दुंद्रे ग्रामपंचायतीच्या हद्दीत सरपंच सुभाष शेड भोपी यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामांना गती मिळत असून पंधरा एप्रिल रोजी विविध कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा मोठ्या उत्सवात पार पडला आहे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून खासदार श्रीरंगाप्पा बारणे शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे तालुका प्रमुख रुपेश टुंबरे तसेच सरपंच सुभाष भोपी यांच्या शुभ हस्ते या कामाची सुरुवात करण्यात आली आहे यावेळी ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रेच्या उपसरपंच शीतल भोपी सदस्य जयदास चौधरी विश्वास पाटील महेश पाटील सुप्रिया करमेलकर राणी शिंगारे ललिता चौधरी शकुंतला गोसावी प्रलय भोपी कमला वाघमारे तसेच ग्रामपंचायत अधिकारी भारत भोपी महादू गायकर व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते ग्रामविकासाच्या दृष्टीने ही कामे महत्वपूर्ण ठरणार असून स्थानिक पातळीवर सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने ही पावले उचलण्यात आली आहेत सरपंच सुभाष भोपी यांच्या पुढाकारातून आणि स्थानिक प्रतिनिधींच्या सहकार्याने गावाचा सर्वांगीण विकास साधला जात आहे कार्यक्रमाचे संयोजन उत्तम प्रकारे पार पडले असून ग्रामस्थांनी याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय दुंदरे गावाच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या माध्यमातून मी आज या ठिकाणी आलो गावचे सरपंच सुभाष भोपी शिवसेनेचे माझे सहकारी जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आपण पाहिलं असेल तर ग्रामीण भागामध्ये राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध लोकोपयोगी सुविधा पुरवणं त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील काम करणं या दृष्टिकोनातून राज्य सरकार आणि केंद्र सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम, काम करत आहे मध्यंतरीच्या कालावधीमध्ये निवडणुकीच्या पूर्वला या गावच्या पाण्याच्या संदर्भामध्ये बंधारा बांधण्याच्या संदर्भामध्ये ग्रामस्थांनी मागणी केली होती त्यानुसार या बंधाऱ्याचा लोकार्पण सोहळा देखील होतोय राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये बंधारे असतील किंवा चारी असतील या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम केलं जातं त्यातून गाळदेखील काढला जातो जलजीवन मिशनच्या अंतर्गत केंद्र सरकारच्या माध्यमातून या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये मा पुरवल्या जातात आणि त्याचाच एक भाग होऊन या परिसरामध्ये दे देखील पाण्याची व्यवस्था व्हावी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो आहे ग्रामीण भागामध्ये मा शाळेंची व्यवस्था खूप हलाकीची आहे आणि त्या दृष्टिकोनातून धुंद्रे ग्रुप ग्रामपंचायतीला दोन गावामध्ये आपण शाळेचं संकुल बांधून देण्याच्या संदर्भामध्ये अंगणवाडी बांधून देण्याच्या संदर्भामध्ये आज भूमिपूजन आहे या अंगणवाडी भविष्यामध्ये त्या भागातील लहान मुलांना नक्कीच उपयोगी पडतील आणि अशाच पद्धतीने मला आज सरपंचांनी या ग्रामपंचायतीमध्ये घंटागाडीची मागणी केली अंतर्गत रस्त्याच्या अनेक ठिकाणच्या मागण्या केलेल्या आहे भविष्यामध्ये आम्ही सगळे कॉर्डिनेशन ठेवून ही कामं करू शेवट ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे कुणी कोणत्या विचाराचे राहू द्या कोणत्या पक्षाच्या विचाराचे राहत्या लोक उपयोगी काम करतात लोकांसाठी काम करतात आणि म्हणून त्यांना सगळं प्रकारचे सहकार्य करण्याची भूमिका एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सातत्यानं ठेवतोय आणि भविष्यात देखील ठेवेल ज्या ज्या अडचणी असतील आता आपण उल्लेख केला अँब्युलन्सची अडचणी असेल किंवा अन्य काही अडचणी असतील तर त्या भविष्यामध्ये मार्गी लावण्याचं काम करतो ही कामं ग्रुप ग्रामपंचायत धुंद्रे याच्या पाच गावच्या हद्दीमध्ये शिवनस शिवनसई आदिवासी आदिवासीवाडी किंवा आदिवाशांचा गाव आहे आगरी समाजाचा आहे आदिवासी आणि बौद्ध थोडे आहेत आणि मराठा समाज याच्यामध्ये अंगणवाडी एक होती आणि ती अतिशय खराब झाली होती म्हणजे दुरवस्त झाली आणि त्यांची वारंवार मागणी होती तशी आम्ही खासदार साहेब आणि रामदास शवाळे साहेब यांना विनंती केली त्याच्या त्यांच्या त्या शेज फंडातून त्याही ते अंगणवाडीचं काम काढलं गेल्या वर्षी काढलं होतं त्याच्याकरता पाच लाख रुपये होते अंदा ते अजून सहा लाख रुपये टाकले असे करून अकरा लाख रुपये मंजूर झाले कुठं त्या अंगणवाडीला आणि तसेच आमचा पारा धुंद्रापाडा धुंद्रापाड्याच्या गावाला सुद्धा अंगणवाडीचा परिस्थिती बिखट होती सुद्धा अंगणवाडी तेच सेम अकरा लाख रुपये तिथं टाकले ते केले आणि दुसरी एक आनंदाची आणि ही बातमी असं वाटतं खासदार साहेब रामदेश शेवाळे किंवा बिंदासभाई यांच्या नेतृत्वाखाली आज रोजीला का जे आज बंधारा आपण बघितला तो बंधारा पाचगावाला पाण्याचा प्रश्न जिवंत सुटला कारण पाचही गावच्या स्कीम तिथं आहेत आणि तिथून पाणी पाचगावला येतं आता कितीही पाणी पाचगावाने पिला किंवा वापरला तरी काही प्रश्न येणार नाही कारण आजच्या घडीला तिथं जवळजवळ पाच सहा फूट पाणी सात फूट पाणी आहे आणि त्याचे हे साहेब इंजिनियर इंजिनियर साहेब यांचा प्रयत्न आहे हे कॉन्ट्रॅक्टर कुठं आहेत हे कॉन्ट्रॅक्टर हे कॉन्ट्रॅक्टरांचा प्रयत्न आहे तसे आमचे विश्वास पाटील की शांताराम पाटील हे आमचे सदस्य किंवा दीपक पाटील ह्या बॉडीचं आमच्यावर साईट आहे तेही केलं आणि आमचे ग्रामसेवक आताच आलेत पण त्यांचं कार्य आणि पत्रव्यवहार करण्याची पद्धत ती मला शिकायला भेटली मला वाटत मी शाणा आहे पण मला शाणा नाही ते सुद्धा पत्रव्यवहारान हुशार आहेत आणि एवढं एवढं बोलून एवढं सांगू इच्छितो का आज रोजीला कामांचा बारणेसाहेब आल्यामुळं आम्हाला बाकी ऊर्जा आता आंबुलन्स झाली घंटाघाडीचा प्रश्न यांनी विचारला तो सुद्धा प्रश्न सुटेल शंभर टक्के अशी आम्हाला गॅरंटी वाटतं आणि आता अलिबागला दोनशे कोटी रुपये परत गेले कारण परत गेले असे परत जाण्याऐवजी खेडोपाड्यामध्ये जर कामं झाली तर ते चांगलं होईल आणि ते बारणेसाहेबांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच करू तेवढं बोलून दोन शब्द संपवतो जय जिन जय